माधवनगर शहर व्यापारी असोसिएशन व विविध सामाजिक राजकीय नेते व कार्यकर्ते यांच्या वतीने चिंतामणी नगर येथील पुलावरून एकतर्फी वाहतूक पूर्ववत सुरू झाली. याबद्दल माजी आमदार नितीनराजे शिंदे व भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पैलवान पृथ्वीराज भैया पवार, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रदीप बोथरा यांच्या उपस्थितीमध्ये नागरिकांना साखर वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
पुढचं आंदोलन आपण पुकारलं की रेल्वे प्रशासनाला त्या ठिकाणी जाऊन जाब विचारायचा आणि त्यासाठी चाबूक फोड आंदोलन आपण त्या ठिकाणी हातात घेतलं. आणि हे चाबूक फोड आंदोलन हातात घेतल्यानंतर हे जे आज या ठिकाणी आहे ते पहिल्या लढ्याच्या पहिल्या दिवसापासून आज शेवटपर्यंत तुम्ही या ठिकाणी त्या लढ्यामध्ये आहात. ते सगळे मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी जमले आणि रेल्वे प्रशासनाला जाब विचारला. रेल्वेचे अधिकारी शिंदे आले, रेल्वेचे अधिकारी पाल साहेब आले आणि त्या ठिकाणी आपला विजय झाला. आपल्या चाबूक फोड आंदोलनाला त्याचा धसका घेऊन त्यांनी आपल्याला लेखी आश्वासन दिलं की दहा सप्टेंबर सप्टेंबर पर्यंत आम्ही एकेरी वाहतूक आणि तीस सप्टेंबर पर्यंत आम्ही दुहेरी वाहतूक सुरू करू. दहा सप्टेंबर पूर्वी आंदोलनकर्त्यांनी त्या ठिकाणी जाऊन भेट दिली. भेट दिल्यानंतर अजून एक दहा पंधरा दिवस काम काय सुरू होत नाही असं आम्हाला लक्षात आलं. त्यावेळेला ठेकेदारानं, रेल्वे प्रशासनाच्या अधिकाऱ्यानं, रेल्वे प्रशासनाच्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याने आम्हाला सांगितलं की पाऊस पडतोय, आम्हाला मुरुम मिळत नाही आणि मुरुम मिळतोय म्हणून आम्ही त्या ठिकाणी भराव करू शकत नाही, तर आम्हाला एक दहा दिवसाची मुदत द्या. आणि दहा दिवसाची मुदत दिली आणि दहा दिवसानंतर आज तीस तारखेला मुरुम टाकून आज एकेरी वाहतूक सुरू होते. एक लक्षात ठेवा, वास्तविक या आंदोलनामध्ये या पुलाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला ज्यांचं नुकसान झालंय ते व्यापारी आणि जनता हजारोच्या संख्येने रस्त्यावर उतरायला पाहिजे. परंतु तुम्ही मूठभर या ठिकाणी एक संघ होऊन एकत्र येऊन त्या ठिकाणी चाबूक घेऊन त्या रेल्वे प्रशासनाला जा विचारला म्हणून आज या ठिकाणी एकेरी वाहतूक सुरू होते. हा आपल्या लढ्याचा पहिला विजय आहे आणि त्याचा मला अभिमान आहे. म्हणून आपण.